हा आहे राजेश काकडे. बावीस तेवीसच्या दुष्काळ आणि पाणी टंचाईच्या काळात या अवलियाने स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं. ज्या ठिकाणी शासन प्रशासन हतबल झालं त्या ठिकाणी छाती वर करत या अवलियाने पुढं येत आपल्या गावासहित जवळपास पाच गावांची तहान भागवली. या अवलियाचं त्या काळात भरपूर कौतुकही झालं. हा अवलिया आहे जरूडमधला. बीड तालुक्यात असलेलं हे जरूड गाव फार छोटंसं, मात्र या छोट्याशा गावात शेतकरी पुत्र असलेल्या या राजेशनं मोठी कामगिरी करून दाखवली. त्यावेळेस देखील मोठ्या उत्साहात या गावकऱ्यांनी त्याचं स्वागत केलं आणि त्याचं कौतुक देखील केलं. आज या राजेशचं मुंबईमध्ये सत्कार करत त्याला पुरस्कार देऊन मोठं कौतुक केलं आहे. मात्र आज गावकरी म्हणतायत, या राजेशमुळं आमचं गाव मुंबईपर्यंत पोचलं. या गावाला आत्तापर्यंत एकही पुरस्कार नाही, मात्र राजेशने केलेल्या कामामुळं आज आम्हाला मोठा अभिमान वाटतोय. या गावाकडे लक्ष देणारं कुणी नव्हतं. शासन प्रशासनाच्या योजना ह्या कागदोपत्री, मात्र या राजेशनं स्वतःच्या बायकोच्या अंगावरील सोनं विकत हे पाणी वाटप केल्याने आज पाच गावामधील तहान भागली होती. मात्र या राजेशचं कौतुक आत्तापर्यंत कुणी केलं नाही. आज तब्बल काही वर्षांच्या कालावधीनंतर या राजेशचं कौतुक राज्य लेवलला होतंय याचा आम्हाला अभिमान वाटतोय. राजेशचं हे कौतुक नव्हे तर ह्या गावाचं कौतुक आणि अभिमान आहे.
अ, खरोखरच अ, गावचे भूमिपुत्र राजेश रामचंद्रजी काकडे यांनी जरूर जरूड या गावा जरूड गावामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस काळामध्ये जे दुष्काळ पडला होता, टँक गावामध्ये टँकर सुरू होते, कुठंही पाणी नव्हते. त्यावेळेस स्वतःच्या बोरमध्ये जे डाळिंबाचं पीक आहे त्याचं नुकसान नुकसानाची तमा न बाळगता त्यांनी स्वतःच्या गाडीने गावाला पाणी पुरवठा केला. त्याचबरोबर मुळं आज गावाला त्यांचा सन्मान नाही तर हा सगळ्या गावाचा सन्मान आहे आणि त्याच्यामुळं सर्व गावकरी आनंद येत आणि जरूड तालुका जिल्हा बीड हे गाव आज राज्यात झळकत आहे.
गावचा नागरिक म्हणून त्यांनी पूर्ण दोन वर्षे बावीस तेवीसला पाणी पुरवलेलं आहे, घरोघर पाणी पुरवलेलं आहे आणि स्वतःचा लाख दोन लाखाचा डाळिंबाचा बाग उद्ध्वस्त करून लोकांना पाणी पाजलेलं आहे. म्हणून हा पुरस्कार महाराष्ट्राचा आला आहे, त्याचा सन्मान आहे आम्हाला. ह्योच नंबर एकचा महाराष्ट्रात जरूर गाव हे झळकलं बा.
काय वाटतंय त्यांनी पुरस्कार मिळवला?
हे पाणी लोकाला वा दान केलं ना त्याने, स्वतःचा दोन तीन लाखाचा डाळिंबाचा बाग जाळला त्याने, फळं आलेले सुद्धा खराब केले, पण लोकांना पाणी पुरवलं त्याने.
प्रथमतः मला एका गोष्टीचा अभिमान वाटतोय. राजेशच्या रूपानं खऱ्या अर्थानं हा राजेशचा राजेशला जो सन्मान मिळाला आहे, खरोखर राजेशच्या सन्मानामुळं अख्ख्या जरूड गावामध्ये जरूड गावाचं नाव त्यांनी अ, मुंबईपर्यंत नेलं. हा पण अ, ह्या गोष्टीचा आम्हाला गावकरी म्हणून खूप मोठा आनंद वाटतोय. खरोखर नुसतं जरूडच नाही तर आ- अ, आसपासचे जे चार पाच गावं आहेत ह्या गावामध्ये देखील कुठलीच पाण्याची अ, सुविधा नव्हती आणि त्यांनी जरूडबरोबर या चार पाच ठिकाणच्या गावाला गावची सुद्धा तो ताण भागवतोय. या गोष्टीचा प्रथमतः आम्हाला गावकरी म्हणून आनंद वाटतोय. खरोखरच राजेश राजेश नाही तर तो जल जलदूत या नावाने आज त्याला त्याच्या त्याची ओळख निर्माण झाली, या पण गोष्टीचा खूप आनंद वाटतोय.
खरं तर राजेश हा सर्व सामान्य कुटुंबातला मुलगा. खरं तर हे दोन भाऊ, त्याचबरोबर वडिलांची शेती, ह्या शेती करत या राजेशला सामाजिक भान होतं, कारण पाण्याची टंचाई आणि लोकांच्या घशाला पडलेली कोरड ही त्याला बघवली नाही. यामुळंच राजेशने थेट आपल्या बोरचं पाणी लोकांना वाटवण्याचं ठरवलं. याआधी त्याला घरच्यांचा विरोध झाला, मात्र मात्र आज घरचे देखील त्याचा सन्मान करतायत. या सगळ्या संकटाच्या काळामध्ये देखील त्याला अनेक संकट आले आणि या संकटात त्यांनी मात देखील केली. कारण संकट असं होतं की एका गावापुरता एक बोर ठीक, मात्र पाच गावांची तहान भागवणं हे शक्य नव्हतं. त्यामुळं बायकोच्या अंगावरील सोनं विकत या राजेशनं थेट दुसरा बोर घेतला आणि जवळपास पाच गावांसहित इतरही गावांना त्यांनी पाणी पुरवठा केला. मात्र आज काय म्हणतोय पुरस्कारानंतर?
साहेब, हा पुरस्कार माझ्या आईवडिलाच्या पुण्याई पुण्याईने व गावातल्या कुलदैवाच्या कुलदैवताच्या आशीर्वादाने व सर्व मायबाप जनतेच्या आशीर्वादाने हा जी पुरस्कार जी भेटला आहे, तर हा पुरस्कार भेटण्यामागं ह्याचं खूप मला संकट करावं लागलं. त्याच्यामुळं आज हे मला दिवस पाहायला आले माझ्या गावकऱ्यांच्या वतीने. हा संघर्ष करीत असताना मला एक चार पाच वर्षापूर्वीपासून मला पाण्याची लोकांना सतत परिस्थिती बिकट होती. त्या परिस्थितीमध्ये मी लोकांना क पाणी कसं उपलब्ध उपलब्ध करायचं, तर माझी बोर घेण्याची परिस्थिती नव्हती. दुसरा बोर घ्यायच्या टायमाला माझी परिस्थिती नसल्यामुळे मी घरचं जे सोनं होतं मला आलेलं, तर मी ते सोनं ग मोडलं आणि दुसरा बोर उपलब्ध केला.
त्या ब जे हा हा जे पुरस्कार भेटला आहे, हा हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नाही, माझ्या कुटुंबाचा व सर्व गावकऱ्यांचा पुरस्कार आहे.
संघर्षानंतर या पुरस्काराला आई-वडिलांचे तर आशीर्वाद लाभलेच, मात्र गावकऱ्यांनी देखील मोठे आशीर्वाद दिले आहे. राजेशने केलेलं हे मोठं काम आज जगभर गाजतंय. महाराष्ट्राचा जरी पुरस्कार मिळाला असला तरी ज्या ठिकाणी शासन प्रशासन कमी पडलं त्या ठिकाणी हा पठ्ठ्या आणि हा अवलिया छाती ठोकपणे जनतेच्या पाठीशी उभा राहिला. अशा अवलियाला महाराष्ट्र न्यूज टाइमचा सलाम.